छत्रपती shivrai अगदी जवळपास 400 वर्ष होत आली तरी ज्यांचं नाव अजरामर आहे, ज्यांचं कार्य आजच्या काळाला अत्यंत उपयुक्त आहे, ज्यांच्या प्रशासन व्यवस्थेमधल्या अनेक गोष्टी आजही आजच्या काळापेक्षाही चांगल्या होत्या असं म्हणायला या ठिकाणी भरपूर जागा आहे. उदाहरणादाखल आपण काही उदाहरणं पाहू. जसं की न्यायव्यवस्था आहे. आजची न्यायव्यवस्था ही उशिरानं मिळणारा न्याय आहे. एखाद्या युवतीवर अन्याय होतो आणि म्हातारपणी तिला जर न्याय मिळत असेल तर त्याला न्याय म्हणायचं आहे का? हा एक मोठा प्रश्न आहे. एखाद्या मुलीवर, एखाद्या तरुणीवर अत्याचार होतो आणि तिला वृद्धावस्थेमध्ये न्याय मिळत असेल तर त्याला न्याय म्हणायचं का? हा मोठा प्रश्न. जर वेळेतच न्याय झाला तर गुन्हेगारावर वचक बसेल, मात्र असं होताना दिसत नाही. आजची न्यायव्यवस्था अशी आहे, एखादं प्रकरण घडलं तर ते तालुका किंवा जिल्हा न्यायालयामध्ये जातं, पुन्हा उच्च न्यायालयामध्ये जातं, पुन्हा सर्वोच्च न्यायालयामध्ये जातं, पुन्हा राष्ट्रपतीकडे दयेची याचिका दाखल केली जाते आणि यामध्ये वर्षानुवर्ष या ठिकाणी निघून जातात. जवळपास 20 ते 30-40 वर्षाचा कालखंड या ठिकाणी निघून जातो. आणि मग ही न्यायव्यवस्था कशी? छत्रपती शिवरायांची न्यायव्यवस्था कशी होती? उदाहरणादाखल आपण रांझाच्या पाटलाचं घेऊ. त्या रांझाच्या पाटलानं एका महिलेवर बदामल केला आणि त्या महिलेनं, त्या युवतीनं त्या ठिकाणी आत्महत्या केली. <clears throat> ज्यावेळेस राजाला ही बातमी कळाली, प्रचंड संताप त्या ठिकाणी राजाचा झाला. मासाहेब जिजाऊंना सुद्धा राग अनावर झाला आणि त्यांनीसुद्धा राजाशी सल्लामसलत केली. राजाने सांगितलं की त्या पाटलाला माझ्यासमोर हजर करा. <clears throat> काही सैनिक गेले, परंतु तो मगरुरीत होता आणि त्यानं त्या सैनिकाला परत पाठवलं. येणार नाही म्हणा, जा काय करायचं तर करा, अशा पद्धतीनं तो बोलला. आणि पुन्हा सैनिकाने सांगत असता राजानं जादा कुमक पाठवली आणि त्याला उचलून घेऊन या म्हटलं आणि सर्व प्रजेला इथं समोर बोलावून घेतलं आणि त्याला विचारलं की तू काय केलंस का? हो, तो खुलेआमपणे बोलू लागला, हो मी केलं आहे. तो म्हणे हे योग्य आहे का? तर तो अतिशय मगरूरपणे उत्तर देऊ लागला. आणि मग राजानं त्या ठिकाणी त्याला अतिशय त्याचे हात पाय तोडले, त्याला चौरंगा बनवलं आणि ती शिक्षा ही सर्वांसमोर दिली आणि तात्काळ दिली गेली. त्यामुळं काय झालं की इतरांना एक वचक बसला. अशाच प्रकारचं ही झाली न्यायव्यवस्था. शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा अशाच प्रकारचं धोरण छत्रपती शिवरायांचं होतं. जगातला पहिला राजा आहे ज्यानं शेतकऱ्याला बिनव्याजी कर्ज त्या ठिकाणी दिलेलं आहे, म्हणजे मदती त्या ठिकाणी केलेल्या आहेत. शेतकऱ्यांची कर्ज माफ करणारा राजा, अशा प्रकारचा राजा त्या ठिकाणी सांगता येईल. शेतीची मोजणी त्या कालखंडामध्ये मोजणी करणारा राजा. आजच्या सरकारला एवढी टेक्नॉलॉजी असूनसुद्धा हे करणं शक्य नाही, ते त्या कालखंडामध्ये छत्रपती शिवरायांनी केलं. आजच्या काळामध्ये या ठिकाणी लोकशाही व्यवस्थेमध्ये मतदानाद्वारे लोक आपले प्रतिनिधी निवडतात, परंतु या निवडून आलेल्या प्रतिनिधीवर लोकांचा कितपत विश्वास आहे? अगदी रात्रीच हे प्रतिनिधी कुठेतरी गुवाहाटीला निघून जातात, आणखी कुठेतरी निघून जातात. म्हणजे किंवा एका पक्षातून निवडून आले तर त्याच पक्षात राहतील की नाही याची शाश्वती नाही. परंतु त्या काळी तसं नव्हतं. त्या काळामध्ये प्रचंड विश्वास या ठिकाणी होता, कारण हा आपला राजा आहे आणि यासाठी मरणाची तयारी प्रसंगी या ठिकाणी होती. मग तो <clears throat> Shiva न्हावी असेल, बाजीप्रभू देशपांडे असतील, म्हणजे अशा असंख्य मावळ्यांचे नावं घेता येतील, तानाजी मालुसरे असतील, की स्वतःच्या जीवाची बाजी लावून अगदी आपले सगळे कामं प्रसंगी बाजूला सारून त्या ठिकाणी स्वराज्यासाठी प्राणार्पण करण्याची तयारी ही मावळ्यांची होती. म्हणजे त्यांना हे राज्य आपलं वाटत आणि सामान्याला सुद्धा वाटत होतं. प्रचंड सैनिक त्या ठिकाणी जायचे, परंतु रयतेच्या भाजीच्या देठालाही धक्का लागता कामा नये अशा प्रकारची काळजी घेणारा राजा, गवताच्या काडीलाही धक्का लागू नये अशा प्रकारची काळजी घेणारा राजा हा छत्रपती shivrai होते. आज मात्र असं होताना दिसत नाही. आजचे राज्यकर्ते हे बोटावर मोजण्या एवढे लोक सोडले तर फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी काम करतात की काय असं म्हणायला या ठिकाणी वाव आहे. कारण ही परिस्थितीच आहे. भ्रष्टाचाराचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे आणि त्या काळामध्ये मात्र हे छत्रपती शिवरायांनी काटेकोरपणे प्रत्येक गोष्टीकडे लक्ष दिलं. या ठिकाणी असे काही संस्थानिक जहागीरदार होते, तर त्यांची संस्थानं जहागिऱ्या खालसा करून त्यांना ठराविक शासकीय तिजोरीतून त्यांना वेतन देण्याची पद्धत छत्रपती शिवरायांनी रूढ केली. छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये शेतकरी आत्महत्या होत नव्हती, कारण शेतकऱ्यांना मदत केली जायची. दुष्काळ पडला मदत केली जायची, किंवा ओला दुष्काळ पडला मदत केली जायची. म्हणजे अशा प्रकारची ही काळजी घेणारा हा जगातील एकमेव द्वितीय राजा म्हणून त्याचा नावलौकिक आपल्याला करता येईल. जय shivrai.